Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे मास्टर प्लॅन सादर, 1 लाख कोटींच्या प्रकल्पातून 6 लाख रहिवाशांचे पुनर्वसन. मुंबईच्या धारावी झोपडपट्टीसाठी महत्वाकांक्षी पुनर्वसन प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनचे आज सादरीकरण करण्यात आले. सुमारे 1 लाख कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पातून धारावीत राहणाऱ्या सुमारे 6 लाख रहिवाशांचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. या प्रकल्पांतर्गत धारावीतील पारंपरिक उद्योगांचे मातीकाम, चामडे प्रक्रिया, अन्न उत्पादने, कपड्यांचे उत्पादन आणि कचरा पुनर्प्रक्रिया पुनर्वसन करण्यासाठी पाच वेगवेगळे क्लस्टर तयार करण्यात येणार आहेत. धारावी परिसराला मेट्रो, रस्ते, रेल्वे व बस मार्ग यांसारखी उत्तम वाहतूक कनेक्टिव्हिटी दिली जाणार असून येथील नागरिकांना अधिक चांगली जीवनशैली मिळावी हा मुख्य उद्देश आहे. हा प्रकल्प आगामी 7 वर्षात पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या मास्टर प्लॅन सादरीकरण प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहनिर्माण विभागाच्या प्रधान सचिव वल्सा नायर सिंह, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता, धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे सीईओ SVR Shrinivas, मुख्यमंत्री कार्यालयाच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे, उपमुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव नवीन सोना आणि अदानी प्रॉपर्टीजचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.